लवाळी वाटतंय. लवाळी गाडी आहे ना, लवाळीपर्यंत जाते ना ते फिरून ते. तर ज्या चला पटपट लाईव्हला एक लाईक केला आहे कोणीतरी, पटपट कमेंट करा. तर आपल्या गावाकडचं वातावरण कसं आहे तर नक्की तुम्हाला बघायला भेटेल. तर ही लवाळी गाडी आली तर बघू शकता, आता लवाळला जाईल आणि फिरून येईल. तर वाघदरी इकडं मुळा नदी खाली इकडं उंबरवाडी आहे, पाहू शकता. टावर पण आहे BSNLचा. तर समजाने पटपट कमेंट करा. झाली का दिवाळी? हो दादा, झाली दिवाळी मस्तपैकी. तुमची झाली का दिवाळी सर्वांची? सर्वांची दिवाळी झाली का? नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मी आज वरती आलोय पार डोंगराला. तर या पहा, या वाटाने आलोय मी गावाच्या पासून तुम्हाला दाखवतो. या पहा, या गावापासून असं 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 वरती या डोंगराने पार वरती आलोय का माळामध्ये आणि तिकडून आपण लाईव्ह घेतोय. तर सर्वांनी आपल्या लाईव्हला या. तर मस्त असं वातावरण दिसतंय पहा, निसर्गरम्य, ढग भरपूर आलेत. तर हे हरिश्चंद्रगडाचा डोंगर आहे. इकडे भरपूर रान आहे आम्हाला जनावर चारण्यासाठी. तर इकडं माझं वामण्यांची करतोय, तर पाहू शकता तुम्ही. हे पहा, इकडं मोत्या पण आहे, तो गेला गवतामध्ये.
तर चला या पटपट आपल्या लाईव्हला. ज्यांनी लाईक केलं नसेल त्यांनी लाईक पण करा. आणि आपल्या गावाकडचं वातावरण पहा कसं आहे. पाणी यायची शक्यता आहे, ढग भरपूर निघालेत. तर पटपट कमेंट करा. लाईव्ह चालू आहे, नक्की डबल टच करा मोबाईलवर, नक्की लाईव्ह बघायला भेटेल तुम्हाला पण. तर दिवाळीची तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर सर्वांची कसं काय दिवाळी झाली नक्की कमेंटमध्ये सांगा मला. तर हे आमचं गाव आहे, छोटंसं खडकी गाव. तर तुम्ही पाहू शकता. नमस्कार सर्वांना. तर सर्वांनी मराठीत मेसेज करा. तर आपल्या गावाकडचं वातावरण पण तुम्हाला बघायला भेटेल. मस्त असा चार डोंगरांच्या मध्ये आमचं गाव खडकी गाव बसेल आहे. तर पाहू शकता आपल्या चाळीसगाव अंगणात मस्त असा निसर्गरम्य वातावरण, सह्याद्रीचा पट्टा आहे, पर्वतरांगेत. तर पाहू शकता तुम्ही पण. तर सर्वांनी लाईक पण करायचं आहे, कमेंट करा मराठीतून. तर दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्वांना नमस्कार. तर सर्वांनी मराठीत मेसेज करायचे आहेत दादांनो, ताईंनो. तर या पटपट आपल्या लाईव्हला. तिकडे पहा, इकडे माझा मोत्या पण बसलाय. <laughs> मोत्या, हे मोत्या, काय रे? तर पाहू शकता. चल इकडे चल. शेळी आहे का आपली? शेळी कुठे गेली सांग बरं. रजिया. तर चला पटपट आपल्या लाईव्हला या सर्व आपले मित्र. तर सर्वांची दिवाळी कसं काय झाली नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आपलं हे गाव आहे, तर पाहू शकता तुम्ही. आपण थोडंसं झूम केलं तर मस्त असं वातावरणात आहे. दिसतंय का सर्वांना आपलं गाव दिसतंय का? नक्की कमेंटमध्ये सांगा बरं. जेवढे आपल्या लाईव्हला असतील त्याने सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा.
तर आपल्या गावाकडचं वातावरण बघायला भेटेल तुम्हाला पण. मित्रांनो, ताईनो, दादानो, बाबानो, <laughs> चला या पटपट आपल्या लाईव्हला. सर्वांनी मराठीमध्ये मेसेज करायचं. तर कोण कुठून बोलतोय, कोण कुठून बोलतोय, नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हे दादानी कमेंट केले, टोल नाक्यावर वरून पेरू विकतात ना तुम्ही? नाही नाही, आम्ही पेरू बिरू काय नाही विकत. <laughs> तर आपल्या गावाकडचं मस्त असा निसर्गरम्य वातावरणामध्ये आपण बसलो आज. पावसाचं पण वातावरण झालंय. भात कापायला आले ती. तर माझी भात पा इथं कापायला आले ती. तर साळ पण म्हणतात त्यांना. तर ते कापायचं पण पावसाने काही जमेनाच. तर हे दादा म्हणतात 3 नंबरला लाईक केलं आहेत. लाईक केल्याबद्दल खूप धन्यवाद दादा. तुम्हाला दिवाळीच्या पण शुभेच्छा. कसं काय झाली दिवाळी, नक्की कमेंटमध्ये सांगा मला. तर सर्वांनी आपल्या लाईव्हला यायचंय. मस्त असा निसर्गरम्य वातावरणात जाऊन बसलोय आज मी. तर चला पटपट आपल्या लाईव्हला या. कोण कोण कुठून बोलतंय नक्की कमेंटमध्ये सांगा मला. तर हे हरिश्चंद्रगडाचा डोंगर आहे, तर तुम्ही पाहू शकता. आणि इथं टोलर खिंड आहे. तिकल्या ह्या डोंगराच्या त्या साईडला पुन्हा जिल्हा लागला. मालशेत घाट तुम्ही जर बघितला असेल तर ह्या डोंगराच्या त्या बाजूला आहे. आणि ह्यो नगरचं आहे आपला, अकोले तालुक्यात नगर जिल्हा आहे आपला इकडं. तिकडं पुणे जिल्हा आहे, इकडं नाशिक जिल्हा आहे. तर तुम्ही पाहू शकता इकडं नाशिक जिल्हा आहे. तर या सर्वांनी आपल्या लाईव्हला. तर या पटपट. तर सर्वांनी लाईक करायचंय. चला पटपट.
तर या पटपट आपल्या लाईव्हला. प्रत्येकाने लाईक करायचे. जर चॅनलला कोणी नवीन असेल लाईव्हला तर आपले सबस्क्राईब पण करून ठेवा. आपल्या गावाकडचं वातावरण बघायला भेटेल तुम्हाला मित्रांनो. तर चला पटपट आपल्या लाईव्हला. आम्ही असं डोंगर दऱ्यात राहणारे माणसं ते, तर तुम्ही पाहू शकता. तर आमच्याकडं उन्हाळा पावसाळा कशाची भीती नाही मित्रांनो. पाणी पण आम्हाला भरपूर आहे आणि आमच्याकडे जेवढं पाणी पडेल ते डोंगर ते बरोबर निघून जातं आहे खाली. तर आमच्याकडे एवढं पाणी पण कळत नाही. भरपूर पाणी राहत आहे पण आमच्याकडे एवढं पाणी पडले म्हणून असं काहीच कळत नाही, नाही का? तर चला. तर आम्ही ह्या अशा घाण कमेंट कोणाच्या वाचत नाही. तर तुम्हीच ते करू शकता जे आपल्या लाईव्हला ज्यांनी ते कमेंट केले ते तुम्हीच करू शकतात. आम्हाला काही एवढी गरज नाही आहे त्याची. तर चला पुढं कमेंट करा. चला पटपट आपल्या लाईव्हला या. तर ह्या अशा कमेंट करणारे त्यांच्या गुडघ्यात मेंदू असेलच असं वाटतंय मला पण, घाण कमेंट करणाऱ्यांचा.
गोरक्ष जन्म देवा गौरी भस्मात रे, दहीनी जन्मला देवा मातीच्या पुतळ्यात रे, एकच गुरु रे हाय दत्तात्रय बाबा रे.
तर चला मित्रांनो लाईव्हला. तर चला पटपट आपल्या लाईव्हला. सर्वांनी लाईक करायचं आहे. चार लाईक आहेत आपल्याला. पाच जण पाहतात. चला पटपट आपल्या लाईव्हला या. पटपट कमेंट करा मित्रांनो.
तर कोण कुठून बोलतंय, कोण कुठून बोलतंय, नक्की कमेंटमध्ये सांगा. तर पाहू शकता आपल्या गावाकडचं वातावरण मस्त असं. कमेंट करा. चला पटपट आपल्या लाईव्हला मित्रांनो. कोण कुठून लाईव्ह बघताय नक्की कमेंटमध्ये सांगा मला. पाच लाईक केलं, चार जण बघतात. तर चला पटपट आपल्या लाईव्हला. हा, मी चौऱ्या. तर सर्वांनी लाईक पण करा.
तर 5 लाईक केलं आहे. सर्वांनी लाईक पण करा. कोण कुठून बोलतंय नक्की कळेल मला. तर या पटपट आपल्या लाईव्हला. आपण रात्री नव्हती लाईव्ह घेतली, म्हणलं आता घ्यावा थोडे वेळ लाईव्ह.